शेतकरी बंधूंनो नमस्कार. सात एच पी चेन कल्टिवेटर कोळपणी यंत्र. तर या एकाच कल्टिवेटरच्या माध्यमातून तुम्ही नांगरणी असेल किंवा हे तीन फणी कल्टिवेटर असेल किंवा रेझर आणि लेवलर असे चार अवजार आपण याला जोडू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, खाली टायरच्या ऐवजी याला चेन असल्यामुळं स्लिप मारत नाही आहे आणि सात एच पीचं फोर स्ट्रोक पेट्रोल इंजिन आपण याला जोडल्यामुळं जी काही तुमची आंतरमशागत म्हणजेच कोळपणी खुरपणी डवरणीचं काम आहे ते एकदम चांगल्या रीतीनं आणि मजबूत अशा पद्धतीने तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, तसेच तुमचं टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर, आलं असेल किंवा बाकी जे काही पिकं असतील त्याच्यामध्ये तुम्ही कोळपणी खुरपणी डवरणीसाठी याचा वापर करू शकता. तर कोळपणी पण तुम्ही करू शकता आणि रेझरनं माती देखील चढवू शकता. तर याला जे अवजार येतात तर त्याला हा पाठीमागे एक सहा इंच म्हणजे अर्ध्या फूट रुंदीचा नांगर ह्याला येतोय. तर तो नांगर दोन्ही बाजूला आलटीपलटी करता येतो तुम्हाला. पूर्ण आपण त्याच्यामध्ये सेटिंग वगैरे दिलेली आहे. तर ऊस बाळ बांधणी वगैरे जर तुमची करायची असेल तरी देखील तुम्ही या या छोट्या नांगराच्या सहाय्याने करू शकता. याला दोन्ही बाजूला पलटी करता येते. तसेच आता ह्या मशीनला सात H P four stroke petrol engine आहे, जे रिकॉईल स्टार्टर म्हणजे रस्सी ओढून स्टार्ट होतं. मशीनला जे आहे ते दोन गिअर आहे, दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स. तर हे अशा पद्धतीने तीन गिअर आहे, तुम्हाला चालवण्यास सहज सोपं आहे. तर अवजारं जे आहेत ते हे तीन फणी कल्टिवेटर आहे. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, तसेच कापूस, तूर या व अन्य पिकांमध्ये कोळपणे खुरपणे डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकताय. ह्याला तसं बघायला गेलं तर ह्याला हे जे दोन फन आहेत ते फन काढून तुम्ही पास जोडून सोयाबीनची कोळपणी वगैरे देखील करू शकताय. तसेच मकाची देखील कोळपणी करू शकता. आणि मकामध्ये वगैरे भर जर तुम्हाला चढवायचं असेल तर ह्याला हे रेझर आहे. तर एक फूट रुंदीचा रेझर आहे. तर तुमचं जे काय दीड फुट म्हणजे आता या मशीनची जर रुंदी बघितली आपण तर जनरली एक फुटाच्या आसपास येते, एक ते सव्वा फूट. तर आपलं जे काय अठरा इंच, वीस, बावीस, चोवीस, अठ्ठावीस किंवा तीस इंच असे जे वेगवेगळ्या साईजची जी पिकं आहेत त्याच्यामध्ये तुम्ही या चेन कल्टिवेटरच्या माध्यमातून कोळपणी खुरपणी डवरणीचं काम करू शकता. तर चालवण्यास सहज सोपं आहे, रिव्हर्स गिअर असल्यामुळे वळवायला सोपं आहे आणि चेन असल्यामुळे स्लिप वगैरे मारत नाही आहे. तर चेनची जी रुंदी आहे ती अर्धा फूट म्हणजे सहा इंच असल्यामुळं कुठल्याही पिकांमध्ये हे अगदी सहजरित्या मशीन बसतंय आणि डॅमेज वगैरे काही नाही आहे. कारण तुमचा जे काही बुडका असतो मशीनचा तर हे खाली चाक फक्त अर्ध्या फुटाचं असल्यामुळं सु कुठल्याही पिकांमध्ये तुम्ही कोळपणी खुरपणी डवरणीचं काम या चेन कल्टिवेटरच्या माध्यमातून करू शकताय. तर त्याला जर अवजार ही अवजार जी आहेत ती हा नांगर आहे, दोन्ही बाजूला पलटी होणारा, तसेच तीन फणी कल्टिवेटर ह्यालाच आपण पास लावून सोयाबीन, ज्वारी, हरभरा, कोळपणी खुरपणी डवरणी देखील करू शकतो. तसेच हे जे आहे ते हे रेझर आहे. तर ह्या रेझरनं मका असेल किंवा तुमचं कोबी, फ्लावर, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची ह्या पिकांमध्ये भर लावायचं काम देखील तुम्ही करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. या ठिकाणी सर्वच अवजार तुम्हाला वेगवेगळे या ठिकाणी मिळत आहेत. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला वगैरे संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घेऊ शकता.
तर आपला जो नंबर आहे तो हा नंबर आहे nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस हा आपला नंबर आहे. या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल आणि ऑनलाईन बुकिंग जर केली तरी देखील तुम्हाला याची संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, कंपनीला प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि ज्यांना येणं शक्य नाही आहे त्यांना आमचा हा जो नंबर आहे या नंबरला तुम्ही संपर्क साधा. अल्टरनेटिव्ह नंबर आहे nine five six one two six seven double two five, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस. तर या नंबरला संपर्क साधून देखील तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर मशीनचा ॲव्हरेज वगैरे जर आपण बघितलं तर एक तासाला पाऊण लिटरपर्यंत पेट्रोल याला लागतंय, पेट्रोल इंजिनवरती हे चालतंय. तर शेतकरी बंधूंनो, कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. तुम्हाला या ठिकाणी सर्वच अवजारांचा लाईव्ह डेमो दिला जातो. बाहेर आपल्या डेमोच्या मशिनरी वगैरे असतात कंपनीच्या, तर त्या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. आणि ऑनलाईन जर बुकिंग करायची असेल तर आमच्या नंबरला संपर्क साधा, तर डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर हा आपला नंबर आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असलं तरी ते कॉल करा, संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल. पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस. आणि सर्वच प्रकारच्या शेती अवजारांचा लाईव्ह डेमो वगैरे पाहण्यासाठी कंपनीला भेट द्या. तुम्हाला तुमच्या गरजेप्रमाणे शेतकऱ्यांच्या मनातील जसे अवजार आहेत तसे अवजार तुम्हाला या ठिकाणी आपण बनवतो. हे आपले सोयाबीन कोळपणी यंत्र वगैरे आहेत. तर पूर्ण माहिती तुम्हाला नंबरला संपर्क केल्यानंतर मिळेल. तर धन्यवाद. जय जवान जय किसान.